हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर श्री स्वामी समर्थ, तुमचा दिवस आनंदात जावो. तर आज आपण बनवणार आहोत कॉर्न. म्हणजे कॉर्न हे बघा, मी कॉर्न घेतलेत. तर एवढे नाही बनवणार आहे मी, ह्यातले निम्मेच बनवणार आहे, निम्मे फ्रीजला ठेवून देणार आहेत. तर माझ्या मुलीला ना असं तेलात तळलेले असे कॉर्न खूप आवडतात, म्हणून मी आज तसे बनवणार आहेत. तर तुम्ही बघा मी कसं बनवते ते. असे कॉर्न बनवून एकदा तुम्ही ट्राय करा बघा, खूप छान लागतात. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. तर त्याच्यात आपण पहिल्यांदा ना कॉर्न टाकूया. आणि कॉर्न थोडेसे असेच थोडेसे भाजून घ्यायचेत, म्हणजे थोडेसे डाग पडेपर्यंत, जास्त पण नाही भाजायचे, नाही तर मग ते करपट लागतात. तर ते तिला असंही बुट्टा खायला तिला खूप आवडतो, पण तिला असं पण आवडतं, म्हणून म्हटलं थोडं असं ट्राय करूया एखाद्या वेळी, म्हणजे थोडा चेंज होऊन जातो आहे. तर हे ना असेच परतायचे बिना ह्याचे, बिना तेल वगैरे घालता. या कॉर्नचा थोडासा ओलसरपणा आहे ना, तो ओलसरपणा कमी होईपर्यंत थोडेसे असेच ते परतून घ्यायचे रिकामेच असे. मग ओलसरपणा कमी झाला की मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. मग तर हे बघा, थोडंसं पाणी ना हे झाल्यासारखं झालं आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं तेल टाकूया. तेलामध्ये ना असं खूप चांगलं असं भाजून घ्यायचं छान, डाग पडताय, डाग पडेपर्यंत त्याला थोडं थोडं. हे बघा, असे असे भाजायला सुरुवात झाली, त्याला डाग असे पडायला लागले. अजून थोडंसं परतून घेऊया आपण. ते छान परतलं का छान लागतं ते. तर सारखं असं हलवत राहायचं, नाही ते करपून जातात मग. चांगले भाजले कसं ओळखायचे, तर हे बघा असे टम्म फुगतात चांगले, वरती असे फुगून येतात. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. थोडं चवीनुसार घालायचं मीठ, कारण हे अगोदरच गोडसर असते ना. आणि परतायचं मीठ घालून थोडंसं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं कांदा लसूण मसाला टाकूया. जास्त तिखट नाही करायचं, कारण मुलांना पण खायला म्हणजे तुमच्या हिशोबानुसार तिखट टाकायचं, किती तुम्हाला आवडते त्याप्रमाणे. बघा, आणि थोडंसं परतायचं, खूप छान लागतं असं, एकदा करून बघा तुम्ही. हे बघा कसे टम्म फुगलेले आहेत दाणे. आणि आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया.
बस एकदा थोडंसं परतून घेऊया. बघा किती सुंदर दिसतंय आणि खायला पण इतकं छान लागतं ना. ट्राय करा तुम्ही एकदा. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.